नागपूर RTO कार्यालयाने 1530 वाहन चालकांचा वाहन परवाना केले निलंबित. नागपूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाने नागपुरातील बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. त्या अंतर्गत 1530 बेशिस्त वाहन चालकांचा परवाना निलंबित करण्यात आला आहे. परवाना निलंबित असताना वाहन चालक वाहन चालवताना दिसून आल्यास त्या वाहन चालकांचा वाहन परवाना हा कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल, अशी माहिती नागपूर प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर यांनी दिलेली आहे. नागपूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वायुवेग पथकाद्वारे वाहतुकीच्या नियमांचे सारस उल्लंघन करणाऱ्या वाहनांची नियमितपणे तपासणी केली जाते. जे वाहन चालक नियमांचे उल्लंघन करतात अशा वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई सुद्धा केली जाते. मात्र वारंवार कारवाई केल्यानंतरही जे वाहन चालक नियमांना धाब्यावर बसवण्याचे काम सातत्याने करत आहे, अशा 1530 बेशिस्त वाहन चालकांचा वाहन परवाना तात्पुरता रद्द करण्यात आला आहे. निलंबनाच्या काळात हे वाहन रस्त्यावर आढळून आल्यास त्या वाहनाचा व वाहन चालकाचा परवाना कायमस्वरूपी रद्द केला जाणार आहे.
याच्यामध्ये मोटार वाहन कायदा 1988 खाली जे विविध गुन्हे केले वाहन चालकांनी, त्यामध्ये 1 जानेवारी ते 1 जुलै या दरम्यान 3110 एवढ्या वाहनधारकावर आपण कारवाई केली. त्यांच्याकडनं 1 कोटी 94 लाख रुपये आपण दंड वसूल केला आहे आणि त्यामधले 1530 वाहन चालक आहे त्यांचे आपण लायसन्स सस्पेंड केलेले आहे.
एकंदरीत यांच्या जे वाहन चालक आहेत यांना आपण किती महिन्याकरता शिक्षा देतो आहे? परत हे याच प्रकारे जर वाहन चालवताना आढळून आले तर पुढची तरतूद काय?
यामध्ये आपण 3 महिन्यासाठी त्यांचं लायसन्स सस्पेंड केलेलं आहे आणि लायसन्स सस्पेंड असताना पुन्हा जर चालवलं त्यांनी तर ते विदाऊट लायसन्स ट्रीट केलं जाईल आणि विदाऊट लायसन्सचा जो काही दंड आहे त्यासाठी ते पात्र राहतील.
कुठल्या कायद्याअंतर्गत ही आपण कारवाई करतो, काय सांगू शकाल?
याच्यामध्ये मोटार वाहन कायदा 1988चं कलम 19 आणि केंद्रीय मोटार वाहन नियम 1989चा नियम 21 यामध्ये अशी तरतूद आहे. त्याचप्रमाणे मोटार वाहन कायदा कलम 194 ड मध्ये विदाऊट हेल्मेट जर असेल तर त्याला 3 महिने लायसन्स सस्पेंड करण्याची तरतूद नव्याने करण्यात आलेली आहे.
हे गुन्हे कुठले कुठले काही सांगता येईल?
यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणे, धोकादायकरित्या वाहन चालवणे, ओव्हरलोडिंग, ओव्हरस्पीडिंग, सिग्नल जम्प करणे, हेल्मेट न वापरणे, मोबाईल वापरणे वाहन चालवताना असे गुन्हे आहेत यामध्ये.